विधानसभेत गाजावाजा करत मुख्यमंत्री यांनी विरोधकांना नको ते टोमणे मारत सदर योजना अंमलात आणण्याचा प्रयत्न केला, परंतु तांत्रिक अडचणीमुळे पहिल्या 2 दिवसातच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फज्जा उडालेला दिसून आला. नवापूर शहरातील सर्व सेतू केंद्रांवर तसेच तहसील कार्यालय, तलाठी कार्यालयात, झेरॉक्स केंद्रांवर महिलांची तुफान गर्दी पाहावयास मिळाली. आमच्या प्रतिनिधीकडून सेतू केंद्र संचालकाकडून माहिती घेतली असता यावेळी त्यांनी सांगितले की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे कागदपत्र ज्या इंटरनेट साईटवर अपलोड करायची असते ती साईटच बंद असल्याने एकही महिलेचा फॉर्म भरता आला नसल्याचे सांगितले. जन्मदाखल्यासाठी महिलांची भटकंती सुरू असल्याचे दिसून आली. काही दिवसांपूर्वी जिल्हाधिकारी यांनी एका आदेशान्वये तहसीलदार यांच्यामार्फत तालुका स्तरावर पंचायत समिती, गटविकास अधिकारी व नगर परिषद मुख्याधिकारी यांना जन्ममृत्यू दाखला देण्याचे आदेश दिले असताना नवापूर नगर परिषदेच्या मुख्याधिकारी यांनी नागरिकांचे प्रस्ताव घेतले, परंतु कागदोपत्री अडचणी असल्याचे सांगत दाखले दिले नसल्याने शहरातील नागरिक ही चांगले संतप्त झालेले दिसून आले. या सर्व कागदपत्रांची जुळवाजुळव करताना नागरिकांची तारांबळ उडत आहे आणि दुसरीकडे इंटरनेट साईटच बंद असल्याने महिलांना माघारी फिरावे लागते. एकूणच हे सर्व चित्र बघता सद्यस्थितीत सदर योजनेचा चांगलाच फज्जा उडालेला दिसून आला. Bureau report, Navapur live news, Navapur.
Dusane, CSC चालक, नवापूर माऊली केंद्र. आत्ता नुकतंच आपल्या महाराष्ट्र शासनाने लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. त्यात प्रत्येक भगिनीला, ज्यांची वय 21 ते 65 वर्ष करण्यात आलेली आहे, त्यांना दर महिने किमान 1500 रुपये हे अनुदान भेटणार आहे. यासाठी मार्गदर्शन काही तत्त्वे त्यांनी दिलेली आहेत, ज्यामध्ये अर्जदाराचे आधार कार्ड, स्वतःच्या पासपोर्ट फोटो, डोमेसाईल ही अट टाकली होती. मात्र नुकत्याच महाराष्ट्र शासनाने त्याच्यात काही अटी परत शिथिल केल्या आहेत. ही योजना अतिशय सुंदर आहे की ज्यामुळे भगिनींना मदत होणार. परंतु याबाबत जे CSC केंद्र आहेत अथवा सेतू केंद्र आहेत, यांना कुठल्याही प्रकारचे अजून मार्गदर्शन करण्यात आलेले नाही. तसेच ही योजना राबवताना ज्या अडचणी सध्या आम्हाला येते, यात महत्त्वाचे म्हणजे या भगिनीकडे कुठल्याही प्रकारचे जे डॉक्युमेंट मागवले आहेत ते त्यांना आता उपलब्ध नसल्यामुळे धावपळ होत आहे व प्रत्येक सेंटरवर खूप मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. तरी शासनाने याबाबत अजून विस्तृत माहिती ही सेंटर अथवा सेतू केंद्रात द्यावी. तसेच जे तहसील कार्यालय आहेत, या ठिकाणी प्रत्येक CSC केंद्र चालकांना व जे ऑपरेटर आहेत यांना बोलवावे व ज्या काही अडचणी आमच्या आहेत त्या त्यांनी सोडवण्यासाठी आम्हाला मार्गदर्शन करावे. बस.
जनता की बात, जनता के साथ।